बघू दे, बघू ना श्रेयस. काय करते साऊ? आली.
उलट झालं, उलट, उलट, उलट.
ओ, आमची बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल आहे तू. हे बघा बन्यांवरती अजून तयारी चालूच आहे सगळ्यांची.
बघ ना आधी.
आमची साऊ नाही नाही, हिन करायचंय, हिन करायचंय. हे आमचे मिस्टर. हा <laughs> वा तयार मिस्टर. मिस्टर बोलली तर मिस्टर एकदम. <laughs> आणि मिस्टर बर्थडे गर्लची आई कुठं फिरते आहे किचनमध्ये, तर येणं जरुरी आहे. काय पण घातलं तरी, फ्रॉक घाला नाही तर <laughs> किचनमध्ये येणं जरुरी आहे. हाय, नमस्कार. आज माझ्या नातीचा बड्डे आहे, 5 वर्ष झाली. त्यांच्याच सोसायटीतल्या हॉलमध्ये आहे. येथे हे जेवणाचं केलं आहे. आता आम्ही हॉलवरती आलो आहे. सगळी तयारी चाललेली बघितलीत तुम्ही. छान गुलाबी थंडी आहे, जास्त अगदी नाही आहे आणि छान वाटते मस्त. काल माझा झाला आहे, आज तिचा आहे. आता पालक खूप छान मुलांचे बड्डे करतात, म्हणजे पहिल्यासारखं खीर केली तेही छान होतं, शिरा केला, आता खीर शिरा नाही, मस्त पार्टी. हे जावई स्पीकर चालू करताय. बनवलेलं सावीला कोण होतं?
माशा, माशा.
माशा आणि बरोबर होतं ते अच्छा, ते माशा आणि बेअर.
बेअर.
ते टीव्ही वरती जे सिरियल येतं ना,
ते ती बघायची का जास्त?
हो, तिचं ते फेवरेट कार्टून आहे ना,
हा, म्हणून माशा. भारी भारी.
कार्टून फिल्म आहे.
ऐकलं तुम्ही, तिच्या मम्मीनी सांगितलं माशा आणि बेर. आणि आता ह्या माशा आणि बेरची एंट्री झालेली आहे. ओ, आमची राणी आलेली आहे, माशा राणी. ती ह्या कार्टूनचा बघत असते, त्यामुळे तिला तो लुक केलाय. अगदी जसं तिला करावं ना तर तसंच ते राहते. मेकअप वगैरे अगदी काय म्हणजे तिचं काय कसा फ्रॉक घालू तसा, तर ते अलगद असं ठेवून राहते. अशी आमची बर्थडे गर्ल आलेली आहे.
मलाही खूप छान वाटते, काही वेगळं असलं की बरं वाटतं बघायला. आता वेगवेगळ्या थीम करतात मुलांच्या, छान वाटतं बघायला. हे सगळे माशा बेअरचे फोटो, हे सगळं डेकोरेशन आमच्या माशासाठी. आम्हालाही नवल होतं की हे काय करते काय, पण बघितल्यावरती छान वाटलं. म्हटलं हिला आता हे असं सगळं करणार आहे बड्डेला, पण नाही, खूप छान मस्त. ओ आमची माशा. बघा हळूहळू सगळे आले. सगळे म्हणजे जास्त तिने कोणाला बोलवलं नव्हतं, फक्त त्यांच्या सोसायटीतल्या आणि तिच्या मैत्रिणी. आम्ही पाहुणे म्हणायला गेलं तर आम्ही दोघं आणि माझा हा बघा भाचा आला, त्याची बायको. हे आता तिथे पुणेकर आहे.
पहिला बर्थडे पार्टी.
हे बघा, हे सगळं आहे माझ्या मुलीचं ऑक्सिजन. हे जेवढं दिसतंय ना, हे सगळे ऑक्सिजनचे सिलेंडर आहेत. मैत्रिणी आहेत तिच्या. खरंच मैत्रिणी ऑक्सिजनच असतं. त्यांच्यात गेलं की मोकळा श्वास घेता येतो, मोकळं बोलता येतं, मोकळं वागता येतं, हवं तसं करता येतं, कशाचं बंधन नसतं. म्हणून मैत्रिणी हव्यात. आपले काय प्रॉब्लेम सांगितले तर अगदी त्याच्यावरती एखादी झेंडूबामसारखी असते, म्हणजे अगदी पटकन झणझणीत उपाय सांगते. एखादी असते पेनकिलर, हे घे, असं कर, पटकन आराम. अशा सगळ्या मैत्रिणी असतात. हा माझा दुसरा भाचा, त्याची बायको, ही माझी बहीण. छोटी थोडं रडते त्यामुळे तिकडे साईडला बसले. असं सगळा मस्त माहोल जमलाय.
डॅडा अगदी लेकीवरती खुश. काय बाबा बाबा, आमची बर्थडे गर्ल कशी बसली आहे बघा. थोडे फोटो काढून घेतले केक समोर. हे त्यांचा परिवार, आई बाबा, हे आमचं, ही माझी बहीण, ह्या दोघी भाच्यांच्या बायका आणि ही आमची छोटीशी परी, नव्या परी.
ए, कोण संपले? पोरं कुठे?
आत्ताच 3 महिन्याची झाली. चला. ह्या बघा दोन पऱ्या, एक नव्या परी आमची आणि ही एक. लहानपण मस्त असतं. आता आमच्या परीची पुन्हा एकदा एंट्री आहे. आत्ता हे ऑक्सिजन सगळे फोटो काढण्यासाठी उठलेले आहेत बरं का. मी बसून बसून ना व्हिडिओ करता करता मी त्यांचे सगळ्यांचे चेहरे वाचते आहे. काय म्हणजे खरंच खूप खुश आहेत आणि एक इतकं छान स्वतःमध्ये एन्जॉय करतायत ना की मस्त. आत्ताची पिढी ना खरंच खूप छान, खूप मस्त स्वतः जगते, बिनधास्त जगते. आता ह्या सावीला बड्डेच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत.
असं सगळं छान मस्त आमच्या सावीचा वाढदिवस झाला. आता सगळे जेवायला बसलेत. जेवताना पण बघाल ना, एक तर त्यांच्या सोसायटीतला हॉल, सगळ्या त्यांच्या जागा ओळखीच्या, त्यामुळे मस्त अशा आपण किसको डरता नाही अशा मस्त बसल्यात सगळ्या. बाय बाय टाटा करून निघाल्या. चला. नमस्कार. आता आम्ही आलो, सगळं बड्डे वगैरे झालाय, सगळं घेऊन आलो हॉलमधून आणि आता आमची निघायची पण तयारी आहे. आम्ही आता रात्रीच निघतोय, कारण जावई आमचे मुंबईला येतात कामाला, त्यांच्याबरोबरच आम्ही निघतोय. चला, कसा झाला बड्डे?
हा, ते खेळतोय तो.
तो आहे का ती आहे? तुम्ही पण काय, थांब ना, मम्मा येते ना काढायला. सोनू बाबा, लाईक करायला सांगायचंय का? लाईक करा. हो ना, लाईक करायला सांगायचंय ना? हो म्हणतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार म्हणा. नाही, बाय बाय म्हणतोय बरं का. Bye bye. चला, व्हिडिओ कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
झाला बड्डे झाला. आम्ही पण मुंबईला जायला निघालो. मुलीची नणंद, मी, आम्ही सगळे जावयांच्या गाडीतून. त्यांना पण दिल्लीची फ्लाईट आहे उद्याला. नमस्कार.